बघू शकता आपले दोन्ही वड्यांची बाजू छान फ्राय झालेली आहे, दिसायलाच इतके भारी दिसते. हे आपले मसूरडाळीचे वडे सोबत White sauce Hot sauce तयार आहेत. एकदम भन्नाट लागते हे वडे White sauce सोबत. नमस्कार, मी Vijaya, Vijayas vegan recipes तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये दीड कप मसूरडाळ टाकते. मसूरडाळ एकदम स्वच्छ धुवून अर्धा तास गरम पाण्यात भिजायला ठेवायचे, जेणेकरून डाळ आपली छान लवकर भिजल्या जाते. डाळ भिजत राहील तोवर आपण इथे भाज्या किसून घेऊया. यात मी एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा, एक गाजर आणि एक पोटॅटो छान आपण एकदम बारीक किसून घेऊया. आता हे किसून घेतलेल्या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्यात. त्यासाठी मी इथे गॅसवर एक पॅन ठेवले, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. आता आपण या भाज्या छान परतून छान शिजवून घेऊया. या भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दोन ते तीन मिनिट खूप झाले. पहिल्यांदा मी या भाज्या छान एक मिनिट परतून घेते आणि मग झाकण ठेवून दोन मिनिट हे मी वाफवून घेते. दोन मिनिट झाले आणि बघू शकता आपल्या भाज्या किती छान वाफवून झाल्या. आता या भाजी मी गार करण्यासाठी ठेवते. तोवर आपण जे डाळ भिजत ठेवलं होतं ते डाळ आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. यातलं मी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ मी दोन बॅचमध्ये मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि याच बॅचमध्ये चार लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर हे मी मिक्सरमध्ये काढून घेते. इथे वाफवून घेतलेल्या भाज्या गार झाल्यात. आता यात मी संपूर्ण डाळीचं मिक्सरमधून काढून घेतलेलं वाटण टाकून घेते. त्यात एक मोठा चमचा बेसन पीठ टाकते आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठामुळे आपल्या वड्याला छान कुरकुरीतपणा येतो. यात मी एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा मिरे पावडर आणि एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर हे सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ तयार झाले. आपण आता हे वीस ते पंचवीस मिनिट रेफ्रिजरेट करूया. तोवर आपण इथे सॉस तयार करून घेऊयात. पहिल्यांदा आपण White sauce बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतले, त्यात अर्धी वाटी मेयोनीज टाकणार आहे.
अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आणि इथे आपला White sauce तयार आहे. आता हे आपल्याला सर्व करेपर्यंत रेफ्रिजरेट करायचं आहे. तोवर आपण Hot sauce तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घेते आणि चवीनुसार मीठ, पाव वाटी व्हिनेगर आणि दोन मोठे चमचे टोमॅटो केचप. याने आपला Hot sauce एकदम छान चविष्ट बनतो. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि हे पण सर्व करेपर्यंत रेफ्रिजरेट करूया. कन्सिस्टन्सी बघू शकता सॉसची. आता आपण जे पीठ रेफ्रिजरेट केलं होतं त्याचे छान वडे तयार करून घेऊया. पण त्याआधी मी ते एक चमचा मीठ टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते. छान मिक्स झाले, आता आपण लगेच वडे करून घेऊया. मसूर डाळीचे हे वडे एकदम चविष्ट होते, नक्की ट्राय करा. बघू शकता इथे वडे आपले तयार होत आहेत. मी इथे वड्यांचा शेप देते आणि आपण हे फ्राय करून घेऊया. इथे वडे तयार आहेत. इथे मी पॅनवर दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते. आपल्याला हे शालो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे. तेल मी छान पसरून घेते आणि त्यात एक एक करत वडे सोडते. वडे तयार करत असताना पीठ जर सैल वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडंसं बेसन पीठ टाकू शकता. इथे मी सगळे वडे तयार केलेले आहेत. आता आपण हे छान खमंग गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे एक बाजू छान फ्राय झाली आहे, बघू शकता कलर कसला भारी आलाय, एकदम छान ब्राऊन कलर आलेला आहे. सेम असंच आपल्याला खालची बाजू पण छान ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मी थोडंसे ते प्रेस करून घेते जेणेकरून आपले वडे संपूर्ण आतमध्येपर्यंत वाफल्या जातील. आणि बघू शकता आपले दोन्ही वड्यांची बाजू छान फ्राय झालेली आहे. दिसायलाच इतके भारी दिसते, खायला पण तितकेच चविष्ट लागते. इथे आपले मसूर डाळीचे वडे सोबत White sauce Hot sauce तयार आहेत. एकदम भन्नाट लागते हे वडे White sauce सोबत.
रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.